Audio Jungle. Audio Jungle.
पूर्वी लोक भेटले की एकमेकांची चौकशी करत आणि मग विचारत, “जमीन किती आहे?” पण कालांतराने flat संस्कृती जोमाने फोफावत गेली आणि लोकांची जमिनीशी असलेली नाळ तुटली. तरीही अनेक लोक जमीन खरेदी करून स्वतंत्र घर बांधतात किंवा गुंतवणूक म्हणून जमीन खरेदी करतात. flat जुना होतो तशी त्याची किंमत कमी होत जाते. पण जमीन जुनी होत नाही, ती निर्माण करता येत नाही आणि ती हमखास चांगला परतावा देते. मुंबई किंवा पूणे शहर आता सॅच्युरेशनच्या स्टेजमध्ये आहे. त्यामुळे इथे राहण्यासाठी किंवा गुंतवणुकीसाठी फार संधी नाहीत. उलटपक्षी शहरालगतच्या गावांमध्ये जमिनींना मागणी वाढते आहे. तो परिसरही वेगाने विकसित होत आहे. ऐंशीच्या दशकातल्या बावधनची कल्पना करा. तिथे शाळा, शेती, डोंगर अशीच परिस्थिती होती. हा परिसर आज त्याच स्थितीत आहे. त्यावेळी बावधनला काही हजारात गुंठाभर जमीन मिळत होती. आता त्यासाठी काही कोटी रुपये मोजावे लागतात. पिंपरी-चिंचवडची स्थितीही झपाट्याने बदलली आहे, हे आपण प्रत्यक्ष अनुभवतो आहोत. मुंबईचं उदाहरण घ्या. विरार हे एकेकाळी खूप लांब समजलं जात होतं. पण आता ते मुंबईच्या उपनगराइतकं गजबजलं आहे. नवी मुंबई, ठाणे, अगदी खोपोली, पालीपर्यंत लोक जात आहेत. पुण्याच्या आसपास रांजणगाव, कुरकुंभ, हडपसर, वेल्हा या सगळ्या भागात आज जमिनी उपलब्ध आहेत. जमीन खूप मोठ्या प्रमाणात परतावा देते. कोरोनाने आपल्याला खूप शिकवले. त्या काळात लोक आयसोलेशनमध्ये होते. सोसायटीच्या बाहेर पोलीस उभे आहेत, घराबाहेर पडता येत नाही अशी स्थिती होती. त्यावेळी आपलं स्वतंत्र घर, अंगण असतं तर असं अनेकांना वाटलं. flat सिस्टीममध्ये मातीशी कनेक्टच राहत नाही. पण प्लॉट विकत घेतल्यास मातीशी उत्तम नातं तयार होतं. स्वतः राहण्यासाठी किंवा गुंतवणुकीसाठी जरी जमीन घेतली तरी ती सर्वोत्तम ठरते. त्यामुळे शहरालगत तीस-चाळीस किलोमीटरच्या परिघातला औद्योगिकदृष्ट्या विकसित होणारा असा भाग जमिनीत गुंतवणुकीसाठी निवडावा. पेठा, डेक्कन, कोथरूड हा परिसर राहण्यासाठी उत्तम आहे. तिथे शाळा, दवाखाने, थिएटर, दुकाने, रेस्टॉरंट्स आहेत. पण तुम्ही प्रभात रोडला चार कोटीचा बंगला घेतला तर त्याची किंमत लगेच आठ कोटी होणार नाही. लोकांची गरज वाढली म्हणून प्लॉटिंगचे प्रकल्प वाढले. अनेक व्यावसायिक लगेच या क्षेत्रात उतरत आहेत. त्यात आता या व्यवसायातही रेरा आणि इतर गोष्टी आल्याने जमिनीत गुंतवणूक सुरक्षित बनली आहे.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.